आज सातारा जिल्ह्यातील सर्व कॉन्ट्रॅक्टर सातारा जिल्हा परिषद या ठिकाणी श्रद्धांजली वाहण्यासाठी आम्ही सगळे एकत्र आलो आहोत. कारण आमचे व्यवसाय बंधू हर्षल पाटील, वाळवा तालुक्यातील सांगली जिल्ह्यातील एक कॉन्ट्रॅक्टर, याचे जलजीवन योजनेच्या कामं केल्यानंतर बिलं बरेच वर्ष थकल्यानंतर सप्लायरचा तगादा, जिथून जिथून त्यांनी पैसे घेतलेले त्या सगळ्या देणेकऱ्यांचा तगादा, ह्या सगळ्या मानसिक त्रासाला वैतागून शेवट त्या कॉन्ट्रॅक्टरनं या ठिकाणी त्यांचं आयुष्य संपवण्याचा निर्णय घेतला. शेवट महाराष्ट्र शासनाला ह्या गोष्टीची आता तरी गांभीर्याने दखल घ्यावी लागेल की कॉन्ट्रॅक्टर हे ज्यावेळी तुमच्या योजना तळागाळात पोचवण्याचं काम करत असतात, पण वर्षानुवर्ष पैसे न देण्यामुळं त्यांच्यावर आयुष्य संपवण्याची वेळ येऊ शकते. तर ह्याच्यापेक्षा अंत आता महाराष्ट्र शासनानं कॉन्ट्रॅक्टर लोकांचा बघू नये आणि जलजीवनच्या असू द्या किंवा सार्वजनिक बांधकाम खात्याच्या असू द्या किंवा जिल्हा परिषदेतला जो बांधकाम विभाग आहे त्याच्या असू द्या, सगळ्या योजनांची जी थकीत बिलं आहेत, वर्षानुवर्ष थकीत बिलं आहेत, ती लवकरात लवकर कंत्राटदारांना देऊन दिलासा द्यावा, जेणेकरून हर्षल पाटलांची पुनरावृत्ती सातारा जिल्ह्यात नव्हे, सांगली जिल्ह्यात नव्हे, महाराष्ट्रात कुठेही होऊ नये. म्हणून आज या हर्षल पाटील या व्यवसाय बंधूला श्रद्धांजली वाहण्यासाठी सातारा जिल्ह्यातील सर्व कॉन्ट्रॅक्टर बंधू या ठिकाणी एकत्र आलेले आहेत. धन्यवाद.